कुर्रम कुर्रम आणि एकदम कुरकुरीत असे खारे शेंगदाणे तुम्ही बघू शकता. आज मी हे घरी बनवले खारे शेंगदाणे, जसे बस स्टँडवर भेटतात किंवा शाळेच्या बाहेर भेटतात किंवा गाड्यावरही भेटतात, असे आपले हे शेंगदाणे मस्त कुरकुरीत तयार झाले. तर नमस्कार फ्रेंड, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण हे खारे शेंगदाणे घरी बनवणार आहोत, ते पण जसे बस स्टँडवर भेटतात किंवा गाड्यावर भेटतात अशा पद्धतीचे खारे शेंगदाणे झटपट आपण कढईमध्ये घरच्या घरी बनवणार आहोत. तर इतके छान असे आपले हे शेंगदाणे खरपूस आणि कुरकुरीत असे तयार होतात. तुम्ही बघू शकता असे मस्त आपले हे शेंगदाणे तयार होतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी अगोदर मी एक पाव किलो शेंगदाणे घेतलेले. त्याच्यासाठी आपल्याला जाड प्रकारचे शेंगदाणे घ्यायचे किंवा तुम्ही सोलापुरी शेंगदाणे घेऊ शकतात. तर शक्यतो तुम्ही शेंगदाणे घेताना मोठे आणि जाड आकाराचे शेंगदाणे घ्यायचे. त्यासाठी आपण एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला हे शेंगदाणे टाकून घ्यायचे. अगोदर संपूर्ण शेंगदाणे टाकून घेऊ आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला भरपूर असं पाणी टाकून घ्यायचं आहे. कमीत कमी शेंगदाणे बुडवून त्याच्यावरती पाणी राहील एवढे आपल्याला त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला 2 ते 3 चमचे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, तर तुम्ही त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे आणि गॅसवर आपल्याला फुल गॅसवर हे पाणी उकळायला आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर त्याला भरपूर अशी चांगली उकळी येऊ द्यायची. कमीत कमी 5 मिनटं तरी आपल्याला ही चांगली उकळी त्याला येऊ द्यायची. पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला आता तुम्ही बघू शकता पाण्याला अशी उकळी आलेली, चांगलं खळखळ असं उकळू द्यायचं. जसं व्हिडिओ दाखवलं आहे त्याप्रमाणे त्याला चांगली खळखळ उकळी येऊ द्यायची. 1 मिनटं तरी म्हणजे 1 ते 2 मिनटं तरी आपल्याला चांगली उकळी त्याला येऊ द्यायची. मग ही उकळी चांगली भरपूर आल्यावर शेंगदाणे आपले खालीवर आपण करून घ्यायचे चमच्याने आणि नंतर मग आपल्याला गॅस कमी करून द्यायचा आहे. पुन्हा 1 ते 2 मिनटं आपल्याला ते चांगले उकळू द्यायचे, म्हणजे आपले जे शेंगदाणे तर ते व्यवस्थित असे खालीवरून सगळे व्यवस्थित असे शिजतील, एकसारखे असे शिजतील अशा पद्धतीने आपण बघायचे. आणि नंतर मग आपल्याला 2 मिनटांनी आपला हा गॅस बंद करायचा आहे आणि एक झाऱ्या घ्यायचा आहे असा, ज्याच्याने आपल्या शेंगदाण्यांमधलं पाणी निथरेल अशा हिशोबाने आपण तो झाऱ्या घ्यायचा आहे किंवा गाळणी पण घेऊ शकता. गाळणीतही तुम्ही ते शेंगदाणे निथरून बाजूला काढू शकता. तर मी आता झाऱ्या घेतल्या आहे, झाऱ्याने द्यायचं तिथलं पाणी निथरून आणि वाटीमध्ये ते शेंगदाणे काढून घेते. अशा पद्धतीने संपूर्ण शेंगदाणे आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचे. कधी किंवा तुमच्याकडे जर गाळणी असेल तर गाळणीमध्ये डायरेक्ट पातेलं थोडंसं काना करून पाणी निथरून आणि मग तुम्ही ते शेंगदाणे काढून घेऊ शकता. आता हे जे आपले निथरलेले शेंगदाणे पूर्ण वाटीमध्ये काढलेले ते आपल्याला एकतर सुती कॉटनच्या कपड्यावर किंवा जर टॉवेल असेल तुमच्याकडे, किचन टॉवेल असतातच, तर किचन टॉवेलवर तुम्ही असं व्यवस्थित स्वच्छ टॉवेलवर तो पसरून घ्यायचे आणि पंख्याखालीच ठेवायचे ते, म्हणजे ते झटपट वाळतील. कमीत कमी 5 मिनटं आपल्याला हे वाळू द्यायचे, म्हणजे सुकू द्यायचे. जास्तही आपल्याला हे शेंगदाणे सुकू द्यायचे नाही आहे, थोडंसं फक्त त्याच्यातला ओलावा कमी व्हायला पाहिजे अशा हिशोबाने ते सुकवायचे. एकसारखे असे हाताने पसरून घ्यायचे आपल्याला पूर्ण अशा पद्धतीने.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित असे पसरून घ्यायचे आणि 5 मिनटं तरी आपल्याला हे पंख्याखाली सुकू द्यायचे. तोपर्यंत ते शेंगदाणे सुकताय तोपर्यंत आपण एका कढईमध्ये मीठ गरम करायला ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जर वाळू असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण शक्यतो शहरांमध्ये वाळू भेटत नाही, मग मिठातच आपण हे शेंगदाणे भाजणार आहोत. तर मग मी अर्धा किलो मीठ कढईमध्ये अगोदरच गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे तोपर्यंत आपले शेंगदाणे वाळत आहे तोपर्यंत आपण हे मीठ गरम करून घेऊ. आणि मीठ हे खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं मीठ आपलं गरम होईल. नाही तर बऱ्याच वेळेस तुम्ही कढईत तसंच मीठ टाकून दिलं आणि तापायला ठेवून दिले तर त्याचे खडे तयार होतात आणि व्यवस्थित आपले शेंगदाणे भाजले जात नाही, वरून वरून थंड राहतात ते मीठ आणि आतून खालून गरम होतं, तर मग शेंगदाणे जळतात. तर त्याच्यासाठी मीठही आपलं थोडंसं खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे मग शेंगदाणे आपले एकसारखे भाजेल, त्यांना एकसारखी उष्णता लागल्यामुळे ते व्यवस्थित असे एकसारखे भाजले जातील. तर त्याच्यात थोडेसे आता आपले शेंगदाणे वाळलेले 5 मिनिटांनी आपण ते शेंगदाणे काढून घेतलेले, ते वाळलेले, मग ते कढईत आपण टाकून घ्यायचे अशा पद्धतीने आणि खालीवर करून कंटिन्यू आपला जो चमचा किंवा झाऱ्या आहे तो हलवत राहायचा आहे, म्हणजे आपले जे शेंगदाणे तर ते चांगले भाजले गेले पाहिजे. आणि गॅस एकदम कमी करून घ्यायचा आहे, फुल गॅसवर आपले हे शेंगदाणे भाजायचे नाही, अजिबात भाजायचे नाही फुल गॅसवर, कारण फुल गॅसवर जर तुम्ही घाई करून भाजले तर मग तुमचे शेंगदाणे काय होईल, वरतून आहे ना चांगले भाजले जातील पण आतून ते कच्चेच राहतील आणि असे वातडे वातडे लागतील खाताना, किंवा ते जळतीलही. जर तुमची वाळू जर जास्त तापलेली असेल आणि तुम्ही जर अजूनच फुल गॅस ठेवला तर मग तुमचे ते शेंगदाणे वरून सगळे साल त्यांचे जळून जातील. तर शक्यतो कमी गॅसवरच आपल्याला हे शेंगदाणे भाजायचे, म्हणजे आणि कंटिन्यू खालीवर करून भाजायचे. तर मग एकदम छान असे खरपूस आपले हे शेंगदाणे, जसे तर मी गाड्यावर भेटतात किंवा ST स्टँडवर भेटतात असे शेंगदाणे आपले हे तयार होतात. आता हे भाजले गेलेले तुम्ही बघू शकता, मी असं झाऱ्याने किंवा तुम्ही जर गाळणी असेल तर गाळणी घेऊन असे त्याच्यातलं मीठ गाळून आणि मग ते शेंगदाणे असे सेपरेट मिठामधून बाजूला करून घ्यायचे. आता हे आपले सगळे शेंगदाणे निघालेले तुम्ही बघू शकता, व्यवस्थित एका ताटात मी काढून घेतलेले. आता राहिलेले जे शेंगदाणे माझे पुन्हा ते पण मी त्याच्यात टाकून घेणार आहे, कारण माझी कढई छोटी त्याच्यामुळे मी हे 2-3 वेळेस असे भाजणार आहे. तुमच्याकडे जर मोठी कढई अवेलेबल असेल तर तुम्ही मोठ्या कढईत एका वेळेसही तुम्ही भाजू शकता, पण शक्यतो भाजताना एवढी काळजी घ्या की ते कंटिन्यू हलवत राहा आणि कमी गॅसवर भाजा, म्हणजे तुमचे शेंगदाणे व्यवस्थित असे भाजले जातील. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हे खरपूस असे भाजलेले खारे शेंगदाणे तर नक्की ट्राय करून बघा. तर असे हे आपले खारे शेंगदाणे मस्त असे संपूर्ण तयार झालेले तुम्ही बघू शकता, असे छान असे शेंगदाणे आपले हे तयार झाले. तर नक्की ट्राय करून बघा.